नमस्कार, आज आपण इथे जास्त मेहनत न घेता कुकरमध्ये झटपट अशी मुगडाळ खिचडी करणार आहोत. ही खिचडी पचायला हलकी, पौष्टिक, त्याचबरोबर ती लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण आवडीने खातील. आणि जर ताप आला असेल ना, जिभेला चव नसेल ना, तरीसुद्धा तुम्ही ही खिचडी खाऊ शकता. खिचडी बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी तांदूळ घेतलेत आणि अर्धी वाटी मुगाची डाळ. खिचडी करताना आपण इथे तांदळाचं आणि मुगाच्या डाळीचं प्रमाण सारखंच घ्यायचे. अर्धी वाटी जर तांदूळ घेतले असतील ना तर अर्धी वाटीच मुगाची डाळ घ्यायची, नाही तर तुम्ही मुगाची डाळ अर्धी वाटीपेक्षा थोडीशी जास्त वापरलीत ना तरीसुद्धा चालेल. मुगाची खिचडी मस्त होते, पण मुगाच्या डाळीपेक्षा तांदळाचं प्रमाण जास्त घेऊ नका. अर्धी वाटी तांदूळ तर अर्धी वाटीच मुगाची डाळ घ्या. आता आपण हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत, म्हणून मी इथे ते आधी स्वच्छ धुवून घेतले आणि आपण हे मऊसूत शिजवायचे, म्हणून आपण ह्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्तच टाकायचे. त्यामध्येच एक बारीक कापून घेतलेला कांदा टाकायचे. इथे कांदा मी भात शिजत असतानाच टाकणार आहे, म्हणून मी इथे एक बारीक कापून घेतलेला छोटा कांदा टाकते. एक बारीक कापून घेतलेला टोमॅटो टाकायचे, एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा धना हळद, एक छोटा चमचा लाल तिखट. जर लहान मुलांना ही खिचडी खाऊ घालायची असेल ना तर इथे तुम्ही लाल तिखट टाकू नका. गरम मसाला, हिंग, चवीपुरता मीठ हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि एक चमचा इथे आपण तूप टाकायचे. इथे भात शिजताना सुद्धा आपण तूप टाकलं आणि वरून सुद्धा आपण तुपाची फोडणी देणार आहोत. इथे तूप वापरल्यामुळे आपली ही मुगाची खिचडी मस्त होते. जर तुम्हाला ही पूर्णपणे फिकी खायची असेल ना तर ह्यामध्ये तुम्ही लाल तिखट टाकू नका. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण वरतून फोडणी देण्यासाठी काय काय साहित्य लागतं ना ते इथे बघूयात. इथे मी एक छोटा चमचा मोहरी, जिरा आणि ह्या खिचडीला आपण लसणाची फोडणी देणार आहोत, म्हणून ह्या खिचडीमध्ये लसूण थोडंसं आपण जास्त वापरायचे. आणि इथे लसूण मी तो ठेचून नाही घेतलेला, इथे मी लसूण बारीक कापून घेतलेला आहे. फ्रेश असा भरपूर असा कढीपत्ता वापरायचा आहे. एक छोटा चमचा हिंग, हिंग आपण भात शिजत असताना सुद्धा टाकला होता आणि इथे सुद्धा फोडणीमध्ये सुद्धा आपण हिंग टाकणार आहोत. एक छोटा चमचा जिऱ्याची पावडर, इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेते. जर तू कच्ची जिऱ्याची पावडर असेल ना तरीसुद्धा चालेल, पण जिऱ्याची पावडर ह्या खिचडीमध्ये तुम्ही नक्कीच टाका. एक छोटा चमचा गरम मसाला, भरपूर अशी कोथिंबीर. आता इथे आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. तुम्ही इथे बघा, मस्त असा मऊसूद असा भात शिजलेला आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित असं भात हा मिक्स करून घेऊया. पण हा भात मला अजून थोडासा पातळ हवा आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने हवं आहे ना त्या पद्धतीने ह्यामध्ये पाणी टाका. आता ह्या भातामध्येच मी थोडासा गरम करून घेतलेला पाणी टाकणार आहे, म्हणजे हा भात आपला इथे मस्त असा मऊसूद आणि अजून पातळ भात होईल. दाल खिचडी ही पातळ आणि मऊसूदच असते. इथे पाणी टाकताना गरम करून घेतलेलंच पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना हाताने थोडंसं भात मॅश करायचे, म्हणजे छान मऊसूद असा हा भात होतो. आता आपण फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी मी इथे 4 चमचे तूप गरम करत ठेवले, त्यामध्येच टाकते एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरा, बारीक कापून घेतलेला भरपूर असा लसूण टाकायचे. ह्या भातामध्ये ना लसणाची फोडणी मस्त लागते. फ्रेश असा भरपूर असा कढीपत्ता टाकायचे. एक छोटा चमचा हिंग, एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर. आणि इथे ना तुम्हाला जर तिखट हवा असेल ना तर ह्यामध्ये एक बारीक कापून घेतलेल्या मिरच्या टाका किंवा लाल तिखट टाका, म्हणजे मस्त तिखट अशी दाल खिचडी तुमची इथे तयार होईल. व्यवस्थित असं हे मिक्स करायचे, सतत हलवायचे. आणि ही गरमागरम फोडणी आपण आता ह्या भातावरती ओतून घेऊया. मस्त अशी फोडणी बसली. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि जर ही खिचडी तुम्हाला तिखट हवी असेल ना तर ह्यामध्ये तुम्ही थोडासा मसाला जास्त टाका, म्हणजे मस्त अशी चमचमीत अशी मुगडाळ खिचडी होते. दाल खिचडी करताना फक्त तुम्ही इथे मुगाच्या डाळीचं प्रमाण लक्षात ठेवा, मुगाची डाळ जास्त वापरा, म्हणजे ही चवीला खूपच मस्त होते. भरपूर अशी वरतून कोथिंबीर टाकायची आणि झाकण ठेवून पुन्हा एकदा 2 मिनटं वाफ काढून घ्यायची. ही खिचडी गरम गरम असतानाच खायची, कारण थंड जर झाली ना तर ही थोडीशी दाटसर होते, कारण आपण त्यामध्ये मुगाची डाळ जास्त वापरलेली असते. आणि या खिचडीसोबत खारवड्या आणि वरतून थोडीशी तुपाची धार, मस्तच. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.